नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत ज्याचं उत्तर हजारो वर्षापासून माणसं शोधत आहेत. मृत्यूनंतर आत्म्याचं होतं काय? आत्मा कुठे जातो? मन आणि विचार संपतात की पुढेही चालू राहतात? हिंदू धर्म, ज्योतिष, उपनिषद, वेद, संतांचे अनुभव आणि मृत्यूच्या दारातून परत आलेल्या लोकांचा अनुभव हे सर्व एकत्रित करून आज आपण आत्म्याच्या प्रवासाची गोष्ट जाणून घेणार आहोत. जेव्हा माणूस अखेरचा श्वास घेतो तेव्हा शरीर मरतं, पण मन शांत होत नाही. ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेलं आहे, शरीर मरतं पण चेतना तत्काळ मरत नाही, ती काही वेळ सक्रिय राहते. शरीर थांबतं पण मनाचे विचार, आठवणी, भावना हे अजूनही चालू राहतं. त्या शेवटच्या काही सेकंदात माणूस आपल्या जीवनातल्या पूर्ण आयुष्याचा फ्लॅशबॅक पाहत असतो. आपण काय केलं, काय नाही केलं हे सर्व काही पाहतो. आत्मा शरीरातून बाहेर कसा पडतो बघा. जसं दिवा विझला की धूर वर जातो, तसं शरीर निकामी झालं की आत्मा सुषुम्ना नाडीतून बाहेर जातो. काहींचा आत्मा डोक्यातून जातो, काहींचा आत्मा हृदयातून जातो, काहींचा आत्मा नाभीतून जातो. आणि असं सांगतात, आपल्या शरीराला 9 द्वार आहेत, त्या 9 द्वाराच्या माध्यमातून हा आत्मा बाहेर पडत असतो. काही लोकांनी पाहिला असेल की एखादा व्यक्ती मेल्यानंतर त्याचे डोळे बाहेर पडतात, याचा अर्थ त्याचा आत्मा हा डोळ्यातून बाहेर गेलेला असतो. अशा पद्धतीनं आपण समजू शकतो की या मेलेल्या माणसाचा आत्मा कुठून बाहेर गेलेला आहे. काही लघवी करून घेतात तर काही संडास करून घेतात. तर या माध्यमातून आपल्या लक्षात येतं की आत्मा हा या या दारातून बाहेर गेलेला आहे. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णानं सांगितलेलं आहे, मरताना माणसाची जी भावना असते तीच भावना त्याच्या पुढच्या जन्माचा दरवाजा बनते. मृत्यूनंतर आत्मा हा पहिल्या 30 मिनिटात आपल्या सूक्ष्म शरीरामध्ये असतो. सूक्ष्म शरीर म्हणजे मन, बुद्धी, चित्त, अहंकार, संस्कार, जन्मजन्मांतरीचे कर्म यालाच सूक्ष्म शरीर म्हणतात. तेव्हा आपला आत्मा स्वतःला पाहू शकतो, ऐकू शकतो, पण आपली वेदना, आपल्या भावना हे दुसऱ्याला सांगू शकत नाही. तो आपल्या शरीराकडे पाहतो, आपल्यासाठी रडणारे लोक पाहतो, पण तो आपल्याला स्पर्श करू शकत नाही आणि आपण त्याला स्पर्श करू शकत नाही. ही अवस्था साधारणतः 30 मिनिटापासून तर काही तासापर्यंत असू शकते. मनुष्य मेल्यानंतर आत्मा एका ऊर्जेच्या मार्गाने वर जातो. त्याला एक प्रकाशाचा बोगदा दिसतो. तो प्रकाशाचा बोगदा म्हणजे ब्रह्मांडाची ऊर्जा असते. अनेक मृत्यूच्या दारातून परत आलेल्या लोकांनी हाच प्रकाश पाहिल्याचं सांगितले आणि याच प्रकाशाच्या मार्गाला धर्मात देवयान मार्ग आणि पितृयान मार्ग असं म्हणलं जाते. शुभ कर्म करणारे लोक, चांगले कर्म करणारे लोक हे ऊर्ध्वगतीला जातात, म्हणजे वरच्या लोकात जातात, आणि वाईट कर्म करणारे लोक अधोगतीला जातात, म्हणजे खालच्या लोकामध्ये जातात. आणि तिथं आत्म्याला त्याच्या कर्माची परत आठवण करून दिली जाते. आपण आपल्या आयुष्यामध्ये कोणाला दुखवलं, कोणाचं चांगलं केलं, कोणाची मदत केली, कोणाचं सहकार्य केलं, जे काही केले जाते ते सगळं त्याला तिथं आठवण करून दिलं जाते. यालाच म्हणतात कर्माचं दर्शन. इथं शिक्षा नसते, पण स्वतःच्या कर्माचं स्वतःला दर्शन तिथं करून दिलं जाते. आणि त्याच क्षणी त्याला पुढचा जन्म कशासाठी द्यायचा, कशात द्यायचा, कुठे द्यायचा, कोणत्या घरी द्यायचा आणि कसा द्यायचा हे सर्व त्या ठिकाणी ठरवलं जाते. मृत्यूनंतर आत्मा काही काळ हा सूक्ष्म जगामध्ये राहतो, जसं की पितृलोक आदी करून जे काही लोक आहेत त्या लोकांमध्ये हा आत्मा राहतो. तिथं तो कोणाशी बोलत नाही, पण आपल्या जुन्या घराभोवती, आपल्या प्रिय लोकांच्या भोवती फिरत राहतो. आणि हाच तो काळ असतो जेव्हा काही लोक आपल्याला स्वप्नामध्ये दिसतात, कारण ते खरंच आपल्या जवळ असतात. आणि पुढे त्याच्या कर्माच्या आधारावर आत्म्याच्या तीन गोष्टी ठरवल्या जातात. त्याला कोणत्या घरी जन्म द्यायचा, कोणत्या देहात जन्म द्यायचा आणि त्याला कोणते धडे द्यायचे. आणि म्हणूनच काही लोक जन्मापासूनच शांत असतात, काही चिडचिडे असतात, काही कलाकार असतात, काही हुशार असतात, तर काही भित्रे असतात. कारण हे सगळे मनाचे संस्कार आहेत आणि ते त्याला त्याच्या मागच्या जन्मातून शिदोरी म्हणून मिळालेले असतात. आणि पुढे त्या आत्म्याला एक नवीन देह मिळणार असतो. साधारणतः गर्भधारणेच्या 5व्या महिन्यात हा सूक्ष्म देह त्या गर्भामध्ये प्रवेश करत असतो आणि त्या क्षणी बाळाला चेतना प्राप्त होते. गर्भामध्ये बाळाची पहिली हालचाल, त्याचा पहिला संवाद हेच त्या आत्म्याचं त्याच्या शरीरामध्ये प्रवेश केल्याचं प्रतीक आहे. आता आत्मा नवीन शरीरामध्ये आलेला आहे, त्याचं जुनं आयुष्य पूर्ण विसरलेलं असतो, पण त्याचे जुने संस्कार, भीती, गुण, दोष, आठवणीचे काही अंश हे सूक्ष्म पातळीवर त्याच्यासोबत येत असतात. आणि म्हणूनच काही मुलांना काही गोष्टी जन्मजात येत असतात, त्याला गीतेमध्ये योगभ्रष्ट म्हणलेलं आहे. म्हणून मित्रांनो, मृत्यू म्हणजे आपला शेवट नाही, तो फक्त एका खिडकीतून दुसऱ्या खिडकीत जाण्यासारखा एक प्रवास आहे. कारण आपण जसे जुने कपडे फेकून देतो आणि नवीन धारण करतो, तसंच आत्मा हा हे जुनं झालेलं शरीर टाकून दुसरं नवीन शरीर धारण करतो. शरीर मरतं पण आपला आत्मा मरत नाही. आणि ही कर्मावर चालणारी ही प्रकृतीची विश्वव्यवस्था ही आपल्या प्रत्येक कर्माचं सावधानपणाने निरीक्षण करत असते. म्हणून मित्रांनो, आपण जगत असताना चांगलं विचारपूर्वक जगावं. आपल्याकडून कोणाला त्रास होता कामा नये, आपल्याकडून कोणाचं मन दुखू नये, कारण हा आत्मा पुढे प्रवास करत असतो आणि या जन्मात जे कर्म केले तेच कर्माचं फल घेऊन माणूस पुढच्या जन्मामध्ये जगत असतो. तर मित्रांनो, हा आहे एका आत्म्याचा मृत्यूपासून ते पुढच्या जन्मापर्यंतचा प्रवास. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि असेच आमचे आध्यात्मिक प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.